शिवसेना शाखा प्रमुख, मेरा प्रभाग क्रमांक है 4. मैं पड़ेगांव से एक कार्यकर्ता के हैसियत पे काम करता हूँ और कार्यकर्ता की एक आशा रहती कि आने वाले इलेक्शन में जैसे हम खासदार आमदार का काम करते, वैसी एक आशा रहती की कार्यकर्ता ने कैसा काम करना चाहिए. तर त्या दृष्टिकोनातून मी आज महानगरपालिकेने जो ऑब्जेक्शन पिरियड ठेवला होता, त्या ऑब्जेक्शन पिरियडमध्ये निवडणूक आयोगचे ते अधिकारी त्यांच्यासमोर ऑब्जेक्शन घेतलं की माझ्या प्रभागामध्ये हा ST मतदारसंघ त्यांनी दाखवला, 1055 वोट आपल्या प्रभागामध्ये आहे. मी त्यांना विनंती केली की ह्या प्रभागामध्ये आपल्याकडं ST म्हणजे तुम्ही दाखवलेलं नोंद येतं आपल्या प्रभाग या यादीमध्ये, ती यादी कुठून आणली, कशी आणली आणि हे मतदार कुठं राहतात या मला त्यांना दाखवण्यात यावं. हे की हे आहे की नाही आहे की कोणी बलांदार जे लीडर लोक आहे या शहरातले की जाणून आमच्याकडं प्रभागाला पडेगाव हा परिसर शहराचा शेवटचा भाग असल्या कारणाने कोणी जाणून बुजून आमच्यासारख्या कार्यकर्त्याला, आम्ही जे वर्षानुवर्ष काम करतो एक आशा बाळगून की आम्हाला भविष्यामध्ये गोरगरिबाची सेवा घडन, आम्ही महापालिकेत येऊ आणि त्या महापालिकेच्या माध्यमातून गरिबाची सेवा करू. कोणीतरी आम्हाला कोणी डावलण्यासाठी, आमचं तिकीट काटण्यासाठी असो या आम्हाला काम करण्यापासून रोखण्यासाठी हा ST वाढ टाकतोय का, अशी आमचा संशय या गोष्टीवर येतोय. त्यासाठी आम्ही आज महापालिकेला रीतसर लिगल प्रोसेस दिलं की आम्हाला ही यादी देण्यात यावी आणि याच्यामध्ये जो मतदारसंघ आहे आपला आजूबाजूचा आमचा मतदारसंघ जो आहे प्रभागाची, आमचा पडेगाव कुठं, विद्यापीठ गेट कुठं, लक्ष्मी कॉलनी कुठं, असा पूर्ण प्रभाग खूप लांब लांब करून टाकला. त्याची एक सीमारेषा आम्हाला देण्यात यावी. ती सीमारेषा देऊन आम्ही आमचं काहीतरी स्टडी करू अशा भावनेतून आज मी यांना
भाजपच्या इशाऱ्यावर हे रचना करण्यात आली असं वाटतं का तुम्हाला?
पक्षाचा.